नमस्कार मित्रांनो, विषय लय भारी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेबद्दल जाणून घेणार आहोत. आपल्या अकाउंटमध्ये लाडकी बहिणीचे 3000 रुपये जमा झाले का नाही, आणि झाले असेल तर अभिनंदन, आणि झाले नसेल तर टेन्शन घेऊ नका. मी आपल्याला सांगणार आहे उद्या आपल्या अकाउंटमध्ये किती वाजता हे पैसे जमा होणार आहेत, आणि आपल्याला पैसे जमा झाले नसेल तर आपल्या मनात जे जे प्रश्न आहे त्या सर्व प्रश्नांची मी उत्तरे देणार आहे. तरी ह्या व्हिडिओ बघण्यापूर्वी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तरी 16 आणि 17 तारखेला 20% लोकांचे पैसे जमा झाले आहे व राहिलेले 80% लोकांचे पैसे उद्या जमा होणार आहेत. तरी कोणत्या महिलांचे पैसे उद्या जमा होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघू. नंबर 1, ज्यांचे फॉर्म मंजूर झाले त्यांचे. ज्यांचे फॉर्म मंजूर झाले आहे त्यांनी बिनधास्त व्हा, कारण त्यांचे पैसे आज नाही तर उद्या त्याच्या खात्यावर जमा होणार आहे हे फिक्स आहे. जरी 1 ते 2 दिवस लागतील पण पैसे हे जमा होणार. नंबर 2, आधार बँक लिंक आहे त्यांचे. ज्यांचे बँक अकाउंट आधारशी लिंक आहे अशा महिलांचे पैसे हे त्यांच्या खात्यावर उद्या किंवा परवा जमा होणार आहेत. तरी बँक अकाउंट लिंक नसेल तर बँकेत जाऊन अकाउंट लिंक करा. ही प्रोसेस 1 ते 2 दिवसात होते. अकाउंट लिंक झाल्यानंतर पैसे लगेच जमा होणार आहेत. तिसरा मुद्दा, पैसे कधी जमा होणार? तर माझी सर्व महिलांना विनंती आहे, ज्यांचे फॉर्म मंजूर झाले आहेत व आधार लिंक आहेत अशा महिलांचे पैसे हे उद्या मुख्यमंत्री व सर्व मंत्री यांचा मोठा कार्यक्रम आहे, त्यानंतर म्हणजे उद्या 11 नंतर हळूहळू सर्व महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. चौथा मुद्दा, आधार लिंक नाही त्यांनी काय करावे? ज्यांचे आधार लिंक नाही त्यांनी घाबरून जायचे कारण नाही. त्यांनी सर्वप्रथम बँकेत जाऊन आधार लिंक करून घ्यावेत. आधार 2 दिवसात लिंक होतात. आधार लिंक झाल्यानंतर आपल्या खात्यात 2 दिवसात पैसे जमा होतील. आपले असेच अजून काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा प्लीज. जय महाराष्ट्र.